मंडळी, एका कंपनीची मालकीण तिने देशभरामध्ये गोंधळ उडवला आहे. प्रेम आंधळं असतं हे आतापर्यंत ऐकलं, पण प्रेम हे लुळं पांगळं आहे काय हाच प्रश्न तुम्हा आम्हाला पडलाय. नेमकं घडलं तरी काय आहे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मंडळी, meghalayमध्ये एक कंपनी आहे जे की ती कंपनी सोनमच्या बापाची होती आणि सोनम तिथे एच आर डिपार्टमेंटमध्ये काम करायची. कोणाला पगार द्यायचे, कोणाला कामावर घ्यायचं, कोणाला कामावरून काढायचं हे सर्व सोनम पाहायची. त्या कंपनीमध्येच एक व्यक्ती काम करत होता. तो व्यक्ती म्हणजे Raj Kushwah. Raj Kushwah अगदी साधारण पोस्टवरती काम करत होता. अगदी पंधरा ते वीस हजारावरती काम करणारा हा Raj Kushwah. तर दुसरीकडे स्वतः मालकीण असलेली सोनम हिचा जीव अगदी Raj Kushwahवर जडला. रोज त्यांच्यामध्ये बोलणं, संभाषण व्हायचं. मग मेसेज वाढत गेले, त्यांचे प्रेमसंबंध हे चांगले होत गेले. नंतर सोनमच्या घरी लग्नाचा विषय निघाला. आपल्या समाजामध्येच आपली मुलगी द्यायची म्हणून सोनमच्या घरच्यांनी रघुवंशी समाजामध्येच लग्नाचा बायोडाटा द्यायला सुरुवात केली. मग सोनमचं लग्न त्यांच्या समाजामध्ये जमलं देखील. तिला हे लग्न मान्यच नव्हतं, पण ती घरी सांगू शकत नव्हती की मला त्या व्यक्तीबरोबर लग्न करायचंच नाही. कारण सोनमचं अफेअर आणि लव्ह मॅरेज होतं ते म्हणजे तिच्या कंपनीत असलेला बॉयफ्रेंडसोबत. परंतु आता इथे काहीतरी वेगळं शिजत होतं. घरी नकार देत असलेली सोनम हिने तीन महिने अगोदरच प्लॅन केला होता. रघुवंशीची हत्या ही लग्न झाल्यावर करायची, नंतर घरी सांगता येईल रघुवंशीची हत्या झाली आहे. नंतर त्यांचा प्लॅन असा होता, आधी याला संपवायचं, नंतर दुसरं लग्न तिच्या बॉयफ्रेंडसोबत करायचं, म्हणजेच राजसोबत. प्लॅन झालाही तसाच. अगदी जून महिन्यामध्येच लग्न झालं. लग्न झालं आणि ते नंतर फिरायला meghalayला गेले आणि नंतर हत्या ही कशी झाली तुम्ही बघितलंच असेल. अगदी दहा दिवसातच रघुवंशीची हत्या झाली तिच्या बॉयफ्रेंडसोबत आणि इतर चार जणांनी सुपारी देऊन त्याचा काटा हिने काढला. मंडळी, अखेर रघुवंशीला का जीव मारलं हाच प्रश्न सर्वांना पडतो. जर तिला जीव मारायचं होतं तर तिने लग्न केलं तरी का? म्हणजे भारतामध्ये ही अशी पहिली घटना आहे एका व्यक्तीने असा छळ केला. मंडळी, ही घटना साधी सोपी नसून आता एका कंपनीची मालकीण असलेली सोनम हिचे आता सर्वीकडेच टीकास्त्र होत आहे. मंडळी, अगदी थाटामाटा झालेलं ते लग्न आणि आता तिला आलेला हा पश्चाताप. मंडळी, रघुवंशी याच्या घरी काहीच कमी नव्हतं, तो देखील करोडपती होता. मंडळी, प्रेम आंधळं असतं ते उगाच म्हणत नाहीत. तिच्या कंपनीमध्ये काम करत असलेला राज अगदी पंधरा ते वीस हजारावरती काम करायचा आणि नंतर यांनी प्लॅन केला. प्लॅन असा केला, सोनमनेच वीस लाख रुपये सुपारी देऊन त्याला संपवलं असं देखील आता समोर येत आहे. परंतु ही हत्या करण्यामागचं कारण नेमकं काय होतं स्पष्ट झालं नाही. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? जे सोनमने कृत्य केलं ते पाहून प्रेम आंधळं असते की लुळं पांगळं? तुमची कमेंट करून आम्हाला प्रतिक्रिया नक्की कळवा.